Prajakta Thakur, ती इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग आहे. ती मूळची कुडाळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. तिने आपल्याकडे प्रिपेरेटरी कोर्स केला आहे. तिला आपल्याकडे CTS competitive talent search अशी स्कॉलरशिप असते, तीही तिला मिळाली आहे. आणि असं एक हिस्ट्री आहे चाणक्य मंडलची की ज्यांना ज्यांना CTS मिळाली ते ते नक्की सर्व्हिसमध्ये गेलेत किंवा ज्या ज्या क्षेत्रात गेले त्या क्षेत्रात ते खूप मोठ्या पदांवर आहेत. प्राजक्ताचा ऑप्शनल हिस्ट्री. तर आता प्राजक्ता आपल्याशी बोलेल. प्राजक्ताची रँक यावर्षी ऑल इंडिया रँक 132, ते आपल्याशी बोलेल आता.
आदरणीय सर, ताई आणि इथे बसलेले सगळे माझे मित्रमैत्रिणी, सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार. ह्या सगळ्या लोकांनी आधी इतकं काय काय बोललं आहे की मला आता कळतच नाही काय बोलायचं, म्हणजे सगळं बोलून झालेलं आहे. मी थोडासा माझी जर्नी कशी होती UPSCची त्याच्याबद्दल सांगते. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ या गावातून आली आहे आणि सगळं शिक्षण ग्रामीण भागात झालेलं आहे 12वीपर्यंतचं. तर तुमच्यापैकी जे ग्रामीण भागातले लोकं असतील त्यांना माझं असं सांगणं आहे की आपल्याला जनरल एक असं परसेप्शन असतं की ग्रामीण भागातल्या लोकांना थोडंसं कठीण असतं. मी सांगेन सोपं असतं, कारण की जे काही रोजच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स आहेत, ग्रामीण भाग हा आपण खूप जवळून बघितलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला अशी वेगळी तयारी त्याच्यासाठी करावी लागत नाही. थोडेसे सॉफ्ट स्किल्स ॲड केले, थोडासा कॉन्फिडन्स आणला तर it gets easy. मला सांगायचं आहे की मी चौथीत असताना भूषण गगराणी सर सिंधुदुर्गचे कलेक्टर होते आणि माझे वडील सरकारी सेवेत होते, सर्कल ऑफिसर होते ते, त्यांनी रिटायरमेंट घेतली आत्ता. आणि ते नेहमी म्हणायचे मला की एक कलेक्टर जे करू शकतो लोकांसाठी ते दुसऱ्या कुठल्या सर्व्हिसमध्ये नाही होत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये नाही होत. आणि त्याचा माझ्यावर मे बी खूप खोलवर परिणाम झाला. लहानपणापासून मी हे ऐकत होते. चौथीत असताना त्यांच्यासोबत एकदा कलेक्टर ऑफिसला गेले होते आणि अजूनही आठवतं, मी त्यांना काहीतरी विचारत होते, बाबा हे काय आहे ते काय, आणि तेवढ्यात ते मला म्हणाले थांब 2 मिनटं थांब. आणि तो असा एक कॉरिडॉर होता आणि सगळे लोकं थांबले 2 मिनटासाठी. मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते म्हणाले कलेक्टर साहेब येत आहेत. तर मला असं वाटलं कलेक्टर साहेब म्हणजे कोण असतात, म्हणजे मी असं बघायला लागले आजूबाजूला. एक छोटीशी एक मूर्ती होती, म्हणजे सरांची फिजिकल हाईट छोटी होती गगराणी सरांची, आणि मी बघत होते, ते आले आणि काहीतरी शांत बोलत निघून गेले. तो एक क्षण होता जेव्हा मला वाटलं की आपण असं काहीतरी झालं पाहिजे, आपण आल्यावर सगळे लोकं थांबले पाहिजेत. <laughs> हा थोडासा इनोसन्स होता. आणि नंतर कुणी मला विचारलं की तुला काय करायचं, मी नेहमी सांगायचे मला कलेक्टर व्हायचं आहे, म्हणजे काय काही माहीत नव्हतं. माझं दुसरं करिअर गाण्यात होतं, म्हणजे मी खूप चांगलं गायचे, मे बी अजूनही थोडंसं गाते. आणि माझा सेकंड करिअर ऑप्शन म्युझिक होता. हिंदुस्थानी वोकल क्लासिकल मी शिकले आहे आणि आता परत सुरू पण करणार आहे शिकायला. पण जेव्हा एक असा निर्णय घ्यायची वेळ आली की आता काय, आता म्युझिक का आता गाणं, I mean आता वेगळं काहीतरी करिअर, अभ्यासातलं करिअर, तेव्हा मला माहीत नाही का, पण मला असं वाटलं की नाही, म्युझिक आपण सिव्हिल सर्व्हिसेस करता करता आपण म्युझिक करू शकतो आणि मे बी आपण तेवढा चांगला न्याय नाही देऊ शकणार, पण सिव्हिल सर्व्हिसेसच केलं पाहिजे, कारण जर लोकांसाठी खरोखरच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर this is the best option possible. आणि म्हणून मी सिव्हिल सर्व्हिसेस निवडलं. UPSCच्या जर्नीकडे येताना परत एक सांगायचं आहे, आठवीत असताना मला UPSCबद्दल अदरवाईज काहीच माहिती नव्हती. तर आठवीत असताना सह्याद्रीवरती सरांची एक सिरीज असायची स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनांवरती, आणि मी तो सरांचा एक एपिसोड ऐकला होता, म्हणजे मी ते सगळं फॉलो करत होते आणि त्याच्यात त्यांनी बेसिक माहिती दिली होती सगळी, की कसं करायचं असतं, UPSC काय असतं, ias काय, IPS काय, ifs काय. आणि तेव्हा मला ॲक्च्युली माहिती जी UPSCची म्हणतो ती मला तेव्हा झाली. सरांचं पहिलं लेक्चर ऐकलं होतं आणि मला असं वाटलं की आपण ह्यांच्याकडे जायला पाहिजे आणि शिकायला पाहिजे. मला अदरवाईज काहीच माहीत नव्हती सरांबद्दल, तिथून जी काही माहिती झाली तेवढीच माहिती. त्याच्यानंतर माझा भाऊ पुण्याला MPSC करत होता, तो करायला आला होता आणि त्याने मला विजयपथ पुस्तक आणून दिलं आणि मी अक्षरशः पारायणं केली त्या पुस्तकाची, म्हणजे किती पेज, त्याच्यावर काय दिलं आहे, त्याच्यावर कुठला जोक केला आहे सरांनी कशावरती, ते सगळं मला पाठ झालं होतं. आणि एक प्रतिमा तयार झाली होती की आपण हे सर असे असतील आणि आपण यांच्याकडून असं मार्गदर्शन घेऊ वगैरे वगैरे वगैरे. ते आठवीचं झालं. त्याच्यानंतर अस्वस्थ दशकाची डायरीमधला एक चॅप्टर आम्हाला आमच्या शालेय अभ्यासक्रमात होता. परत अस्वस्थ दशकाची डायरी पूर्ण वाचलं, त्याची पण पारायणं केली. आणि फायनली मी पुण्यात इंजिनिअरिंगसाठी आले 2007मध्ये. इंजिनिअरिंग करत असताना मी UPSCचा कुठल्याही प्रकारचा अभ्यास केला नाही, कारण मला इंजिनिअरिंगच जड जात होतं. <laughs> फायनल इयरला असताना, म्हणजे सॉरी थर्ड इयरला असताना मी चाणक्यात एकदा येऊन गेले होते आणि मला खूपच भीती वाटली खरंच. म्हणजे नंतर अनिकेत सरांनी पण असंच सांगितलं होतं की ते पण आधी आले होते आणि नंतर निघून गेले होते. सेम झालं होतं, मी पण अशीच आले होते आणि पार्किंगमधून निघून गेले होते की आपल्याला हे काही झेपणार नाही, आपण नाही, आपण जाऊ परत. मग नेक्स्ट टाईम मी बाबांना सोबत घेऊन आले की चला माझ्यासोबत, आणि ते आले, ऑफिसमध्ये इंट्रोडक्शन वगैरे झालं सगळं. आणि फायनली मी म्हटलं की आपण प्रिपरेटरीला ॲडमिशन घेऊ.
ठरवलं, घरी गेले आणि मला तो over the period of time मी प्रिपरेटरीला ॲडमिशन घेऊ येऊ एक दोनदा येऊन गेले, पण मी काय ॲडमिशन घेतलं नाही. मला असं वाटलं नाही आपल्याला इंजिनिअरिंगच जमत नाही, आपण त्याच्यात इथे कुठे काय करणार, म्हणून मी सोडून दिला विषय. पण मला असं वाटतं तेव्हा मी घ्यायला पाहिजे होतं, मे बी गेल्या वर्षी मी इथे असले असते. तो निर्णय मे बी थोडासा डिलेट झाला आणि 9-10ला रिझल्ट्स लागले UPSCचे त्या वर्षीचे. अनिकेत सर क्लिअर झालेले होते आणि त्यांना मी योगायोगाने आधी भेटून गेले होते आदल्या वर्षी, जेव्हा मी चाणक्य ऑफिसमध्ये इंट्रोडक्शन करायला स्वतःची करून द्यायला आले होते त्यावेळेस. आणि त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं की इंजिनिअरिंग होतं, होतच राहतं, सिव्हिल सर्व्हिसेस होते. पण मला काय माहिती ते असा एक बाऊ मनात होता की नाही, सिव्हिल सर्व्हिसेस फार डिफिकल्ट असतं आणि इंजिनिअरिंग करताना नाही होणार वगैरे वगैरे. फायनली मी फोर्थ इयरला घेतली ॲडमिशन, त्यांचा रिझल्ट पाहिला, म्हटलं काय नाही होतं, आपण जाऊ आणि करू. खूप म्हणजे भारावलेले दिवस होते मी सांगेन प्रिपरेटरी. हे जे काही फाउंडेशन क्रिएट झालं UPSCचं ते इथे झालं फाउंडेशन प्रिपरेटरी कोर्समध्ये. चाणक्यांनी मला काय दिलं असं जर मी म्हटलं तर फाउंडेशनच्या पार्टचा सगळा भागच माझा चाणक्यच झाला, हे तितकंच खरं आहे. सगळ्या सरांची lectures, Aniket sir, Sagar sir, Anup Jadhav sir, मुग्धाताई, सगळ्यांची लेक्चर्स व्हायची आणि ते खूप छान इन्साईट्स द्यायचे. म्हणजे आधी हिस्ट्रीबद्दल, जॉग्रफीबद्दल जे काही बाऊ आपल्या मनात असतात ते सगळं काढण्याचं काम त्यांनी केलं होतं. UPSCने मला खूप चांगले मित्रमैत्रिणी दिले. ऋषिकेश, यावर्षी ऋषिकेश लिस्टमध्ये आहे, प्रतीक, विक्रम ही सगळी आमची बॅच होती. प्रतीक, विक्रम गेल्या वर्षी सिलेक्ट झाले होते आणि आम्ही खूप चर्चा करायचो की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, IAS का झालं पाहिजे, ह्याच्यावरती आम्ही खूप त्या खालचं ते कट्टा आहे तिकडे बसून आम्ही चर्चा करायचो आणि मजा यायची, खूप छान वाटायचं. कारण इंजिनिअरिंग फार बोरिंग होतं, त्याच्यातून जो विरंगुळा असायचा तो इथे येऊन मिळायचा. एक उपक्रम मला असं सांगायचं आहे की आमच्या वेळेस विलेज व्हिजिट्स स्टार्ट झालं होतं. त्यावेळेस आमची पहिलीच बॅच होती I think, आणि टेस्ट झाली होती त्याच्यासाठी एक, आणि आम्हाला विलेज व्हिजिट्सला अलोकेट केलं. जे सिलेक्टेड होते त्यांना वेगवेगळ्या विलेजमध्ये जायची संधी मिळाली होती. आम्ही धरणगावला गेलो होतो, जळगाव. मला सांगायचं की कुठल्या गोष्टीचा UPSCला कसा उपयोग होईल हे आपण नाही ताडू शकत. कसं ते मी तुम्हाला सांगते. मी तिकडे गेले होते आणि तिथल्या गावच्या सरपंचांना आम्ही भेटलो होतो आणि ते आम्हाला अशी ट्रीट करत होते की आम्ही IASच आहोत. त्यांना खूप सांगायचा प्रयत्न केला की आम्ही अजून प्रिलिम्स पण दिली नाही, पण त्यांना पटायचंच नाही. ते आम्हाला अशीच सगळी रॉयल ट्रीटमेंट होती. आणि आम्ही एकदा त्या ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये गेलो, तिथे लोकांना भेटलो आणि तिथे एक असा माणूस होता की जो त्या दिवशी 16 किलोमीटर चालून आला होता फक्त सातबाराचा उतारा घेण्यासाठी, आणि त्याला तो मिळाला नव्हता कारण तो ऑफिसर जो कोणी होता तो गैरहजर होता. आणि त्याला विचारलं कितीदा आला आधी, तर तो म्हणाला 3-4दा येऊन गेलो. त्याला खायला अन्न नव्हतं आणि ते खूप लागलं मनाला, म्हणजे ते बघून सगळं खूपच वाईट वाटलं आणि म्हटलं काय परिस्थिती आहे, म्हणजे या लोकांना अकाउंटेबिलिटी नावाची काही गोष्ट आहे का नाही. आणि तो प्रसंग तिकडे होऊन गेला, म्हणजे संपला. हे झालं 2010मध्ये. यावर्षी माझा फर्स्ट इंटरव्ह्यू होता UPSCचा 2013ला एप्रिलला, 30 एप्रिलला झाला. आणि त्यांनी मला विचारलं, प्राजक्ता वाय सिव्हिल सर्व्हिसेस, हा प्रश्न होता त्या इंटरव्ह्यूमध्ये. मी त्यांना आधी एक रिझन सांगितलं, सर माझे वडील सर्कल ऑफिसर होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन दिसायचा, जो I think I will have through civil services and I have always dreamed of it. He said okay, any other reason? आणि सडनली that got clicked की म्हटलं, sir, being from a rural background, I have seen a man who walk 16 kilometers a day just to get a Sat Bara, that is basic land document in Maharashtra. I think rather than people coming to the administration, administration should in turn go to the people, and here I think I would like to work. Maybe ते उत्तर क्लिक झालं आणि मला इंटरव्ह्यूला, म्हणजे मला त्यांच्या चेहऱ्यावरती दिसलं की दे वर सॅटिस्फाईड. आणि नंतर त्यांनी मला या प्रश्नावरती परत काही विचारलं नाही. मला सांगायचं की कुठला फायदा कसा होईल, कुठली गोष्ट तुम्हाला कधी UPSCत क्लिक होईल, you never know. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश हा आहे की जे काही आत्ता करताय ते पूर्णपणे मन लावून करा. इथे असलेली कुठलीही ॲक्टिव्हिटी असेल, पूर्णपणे मन लावून डेडिकेटेड वेनी करा, त्याचा नक्की फायदा होतो. UPSCच्या जर्नीबद्दल सांगायचं झालं, 2011 साली मी पहिली प्रिलिम्स दिली. प्रिलिम्सच्या वेळेस खूप प्रेशर होतं, म्हणजे मी असं गृहीत धरलं होतं की आपण प्रिलिम्स क्लिअर, आपण फर्स्ट अटेम्प्टमध्येच क्लिअर होणार आहे, हे खूप डोक्यात बसलेलं होतं. आणि प्रिलिम्सच्या वेळेस आदल्या रात्री माझी झोपच झाली नाही आणि मला CSATला पेपरला झोप आली आणि 15 मिनटं मी झोपले होते CSATच्या पेपरला आणि ॲज एक्सपेक्टेड प्रिलिम्स गणली. म्हणजे ते खूप शॉक होता माझ्यासाठी. परत एकदा म्हटलं ठीक आहे, काही नाही फरक पडत, एवढे लोक नापास झालेत, आपण त्यातलेच एक, परत देऊ. परत दिली पुढच्या वर्षी. प्रिलिम्स I could clear, खूप चांगले मार्क्स होते. मेन्स दिली मी, पण माझा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन होता गेल्या वर्षी आणि कुणी जर दिला असेल पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन इकडेसुद्धा गेल्या वर्षीचा रिझल्ट प्रचंड वाईट होता. माझा 30 मार्कांनी इंटरव्ह्यू कॉल गेला आणि परत एकदा प्रचंड फ्रस्ट्रेशन. सागर सर मगाशी म्हटले लकडीपुरावर जायचे, आम्ही झेड ब्रिजवर जायचो, पाच जण होतो आणि आम्ही झेड ब्रिजवर जायचो आणि तिकडे आम्ही पुढची स्ट्रॅटेजी ठरवायचो की काय करायचं आता. तर त्यावेळेससुद्धा ठरवली होती. आणि मला एक असं आठवतं की 8 म्हणजे मेन्सची परीक्षा होण्यापूर्वी 10 दिवस साधारणतः सरांनी मेन्सचे पेपर चेक करून दिलेले होते आणि मी एकच पेपर लिहिला होता आणि त्याच्यात मला सरांनी एक कमेंट दिली होती, एक मी उत्तर लिहिलेलं होतं, तिथे लिहिलं होतं असं पूर्ण त्याला कंस केला होता, म्हणे लुक ॲट this answer.
Be organised. एकच एकच कमेंट होती माझ्या पूर्ण पेपरमध्ये आणि मी त्याच्यावर खूप विचार केला की एक्झॅक्टली काय, म्हणजे आपण कुठे चुकतो आहे. आणि मला खरंच म्हणजे आश्चर्य वाटतं, मी जेव्हा मेन्स 10 दिवसांनी, वेळ नव्हता तेव्हा मला इम्प्रूव्ह करायला काहीच, 10 दिवसांनी मी जेव्हा पेपर लिहित होते तेव्हा मला जाणवत होतं I am not organised. मी काहीही लिहित, म्हणजे कुठलाही पॉईंट आधी आणि नंतर महत्त्वाचा पॉईंट, असं काहीतरी ते विचित्र होत होतं आणि मला ते जाणवत होतं, but I could not do anything, कारण थॉट प्रोसेस ही काही महिन्यांसाठी तुम्हाला बिल्ड करायला लागते. जर तुम्हाला ती इम्प्रूव्ह करायची असेल ते 8 आणि 10 दिवसांचं काम नाही आहे. तर मला मेन्स देऊन बाहेर आल्यानंतर माहीत होतं की मला यावर्षी काय करायचं आहे. मी ते 4-5 पॉईंट्स काढले, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता बी ऑर्गनाइज्ड. ती एक कमेंट होती, पण त्या एक कमेंटवरती मी गेले 6 महिने, म्हणजे मेन्सच्या आधी 6 महिने मी त्या एका कमेंटवरती खूप काम केलं. म्हणजे ऑर्गनाईज जसं म्हणतो की कुठलाही टॉपिक वाचताना आधी टॉपिक समजून घ्यायचा आणि एक्झॅक्टली या माणसाला, म्हणजे जो कोणी ऑथर असेल, काय म्हणायचं आहे ते 2 शब्दात काढायचं. सरांनी एक छान एक्झाम्पल सांगितलं होतं आम्हाला त्या दिवशीच्याच क्लासमध्ये की IAS म्हणजे तुम्ही बघा की कसे पेपर्स लिहायचे असतात. IAS officer हा काय करतो असं त्यांनी प्रश्न विचारला. तर आम्ही काय काय उत्तरं दिली, म्हणजे काय करतो, कामं करतो लोकांची वगैरे वगैरे. तर ते म्हणे नाही, एक महत्त्वाची अबिलिटी आहे IAS ऑफिसरची जी खूप खूपच महत्त्व, म्हणजे त्याच्या प्रत्येक कामात ती अबिलिटी दिसली पाहिजे. तर आम्ही म्हटलं काय सर, तर ते म्हणाले ड्राफ्टिंग. ड्राफ्टिंग म्हणजे कुठलीही समस्या त्याला खूप थोड्या शब्दात परिणामकारकरित्या मांडावी लागते आणि ती तुमची अबिलिटी ही मेन्समध्ये चेक होते. खूप खूप कमी वाक्यात सरांनी सांगितलं होतं, पण ते खूप महत्त्वाचं आहे, आपण त्याच्यावर विचार नाही करत. जेव्हा मी बसून त्याच्यावर खूप वेळ विचार केला की अरे हे आपल्याला कसं करता येईल, तेव्हा जाणवलं की कुठलाही पॅराग्राफ, कुठलाही समजा खूप मोठं पुस्तक वाचलं, त्याचं आपल्याला खूप थोड्या शब्दात सांगता आलं पाहिजे की एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे आणि ते शब्द परिणामकारक असले पाहिजे, म्हणजे हिटिंग the bulls आहे असं जे आपण म्हणतो ना, तसं काहीतरी पाहिजे. त्याच्यावरती मी गेले काही महिने खूप मेहनत घेतली होती आणि मला असं वाटतं की जर तुम्हाला हाय स्कोअर करायचा असेल तर ही अबिलिटी खूप महत्त्वाची आहे, खूपच महत्त्वाची आहे, त्याच्यावरती तुम्ही वर्क करा. दुसरा मुद्दा म्हणजे जसं धनंजय म्हटलं, ओरिजिनॅलिटी. कारण UPSCत सगळे लोकं तेच वाचतात, सगळे लोकं त्याच्यावरतीच विचार करतात, रोज न्यूजपेपर्स पण रोजचे सेमच असतात. तुम्ही असं काय वेगळं लिहिणार आहे आणि ते कसं लिहिणार आहे याचा थोडासा विचार झाला पाहिजे. आपण जेव्हा कुठल्याही गोष्टीवरती स्वतःचा ओरिजिनल विचार करतो आणि ओरिजिनल पद्धतीने तो मांडतो, दोन्ही गोष्टी तितक्याच इम्पॉर्टंट आहेत, तेव्हा मला असं वाटतं की मार्क्स जास्ती येतात. म्हणजे ते त्याला एक्झामिनरला खूप लेमॅन्सच्या लँग्वेजमध्ये समजावून सांगता आलं पाहिजे. आणि तेव्हा मला असं वाटतं इथे तुम्हाला NCERT हा बेस्ट सोर्स आहे. म्हणजे प्रिपरेटरीला असताना आम्हाला वाचायला लावलेले होते, NCERT हा बेस्ट सोर्स आहे. आणि आजही मला सांगायचं की पेपरचा पॅटर्न बदलल्यानंतरसुद्धा NCERT is the best source possible. त्याच्यामुळे NCERTवरती शक्य तितका जास्तीत जास्ती भर द्या.
मेन्स आणि इंटरव्ह्यूचं मी बऱ्यापैकी सांगितलं आहे असं मला वाटतं. अभ्यास वगैरे ह्या सेकंडरी गोष्टी आहेत. परत एकदा तुम्ही एकदा ठरवलं आहे की मला हे इथे इथे करायचं आहे, म्हणजे इथे इथे मला जायचं आहे, की मग ते पुढचं पाथ बीथ करणं फार इझी होतं. पण एकदा ते ठरवा आणि तितक्या जिद्दीने ठरवा, ते फार महत्त्वाचं आहे. प्रिलिम्सला मला असं सांगायचं की GS म्हणजे मे बी काही लोकं असतील, पण मला असं वाटतं की GSची गॅरंटी नाही देता येत. GSचा पेपर कधी कसा येईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे एक CSATवरती तुमची मदार राहिली पाहिजे. ॲटलिस्ट जे इंजिनियर्स आहेत त्यांना मी हे सांगेन, डॉक्टर्सनी मला माफ करा आणि बाकीच्या ग्रॅज्युएट्सनीसुद्धा, पण इंजिनियर म्हणून मी हे सांगू शकते की CSATवरती खूप चांगली मेहनत घ्या आणि प्रिलिम्स त्याच्यानी क्लिअर होणं थोडंसं आपल्याला इझी आहे. आणि ओव्हरऑल जर UPSCच्या प्रवासाबद्दल आणि या सगळ्या प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू या सगळ्याबद्दल सांगायचं झालं, UPSC is all about building your abilities. It is not about study, it is not about thought process, it is always about your personality development. Personality म्हणून तुम्ही कसे आहात, प्रत्येक वेळेस तुम्हाला जाणवत जातं की आपण हे आहे म्हणून क्लिअर नाही झालो, मग ते काय आहे ते शोधायचं, त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करायची आणि पुढच्या वेळेस परत जायचं. तर मला असं सांगायचं की ह्या प्रवासात कंटाळू नका. फ्रस्ट्रेशन येतं मला मान्य आहे, पण कंटाळू नका. प्रत्येक वेळेस असं स्वतःला समजावा की माझी पर्सनॅलिटी रिफाईन होत चालली आहे. तुम्ही जरी UPSC नाही झालात तरीसुद्धा एक तुम्ही खूप वेगळे आणि चांगले इंडिव्हिज्युअल, चांगले नागरिक होऊ शकता, याची गॅरंटी आहे मला. UPSCचा जर तुम्ही चांगला अभ्यास केलात तर तुम्ही ज्या क्षेत्रात जाल, नेहमी म्हटलं जातं उत्तमता आणि प्रतिभा, ज्या क्षेत्रात जाल तिथे तुम्ही अशा पद्धतीने काम करू शकाल. तर मला सांगायचं की डेडिकेशन, हार्डवर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं आतून आलेलं सेल्फ मोटिवेशन, ह्या तीन गोष्टी आहेत ज्या UPSCला. आणि तिसरी गोष्ट इनडिस्पेन्सेबल आहे. आतलं मोटिवेशन नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. त्याच्यामुळे ते मोटिवेशन आणण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या प्रवासात जेव्हा जेव्हा मी फ्रस्ट्रेट व्हायचे तेव्हा तेव्हा आम्हाला त्या कट्ट्यावरच्या चर्चा आम्ही ज्या झाडल्या होत्या त्या नेहमी मला आठवायच्या आणि मी म्हणायचे की अरे नाही, इथे नाही सोडून देऊ शकत, आपण काहीतरी केलं पाहिजे, जे आपण आधी ठरवलं होतं ते आपण केलं पाहिजे. आधी गेल्या वर्षी विक्रम प्रतीक झालेलेच होते, त्यांच्याशी बऱ्याचदा बोलणं व्हायचं. तर खूप थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या छोट्या गोष्टी तुमच्या मार्कांमध्ये खूप जास्ती मोठा इफेक्ट करतात. तर मला सांगायचं त्या छोट्या छोट्या गोष्टी शोधा, इथल्या मार्गदर्शनाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, लायब्ररीचा खूप जास्ती उपयोग करून घ्या, कारण ती खरंच खूप छान छान पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये. आणि all the best to all of you. Thank you.